पुण्यातील मावळ तालुक्यातील दत्ता भोंडवे आणि अश्विनी यांची मैत्री प्रेमात बदलून आता त्यांनी लग्न करण्याचा विचार केला होता. पण अश्विनीच्या आईवडिलांनी तिच्या प्रेमविवाहाला नकार दिला होता. तरीही अश्विनी आणि दत्ता यांनी घरच्यांचा विरोध पत्करून लग्न करून घेतले. दोघांच्याही सुखी संसाराला सुरुवात झाली होती. दत्ता हा पुण्यात हडपसरमध्ये एका चांगल्या कंपनीमध्ये काम करत होता. त्यामुळे लग्न झाल्यानंतर तो अश्विनीला घेऊन पुण्यात शिफ्ट झाला. पुण्यामध्ये त्यांच्या नवीन आयुष्याला, त्यांच्या संसाराला एक नवीन वळण मिळालं. दत्ताच्या घरच्यांनी तर अश्विनीला स्वीकारलं होतं, परंतु अश्विनीचे घरचे अजूनही तिच्यावर नाराज होते. पण नवऱ्याच्या प्रेमाखातर ती चेहऱ्यावर नेहमी हास्य ठेवून होती. त्यातच तिला दिवस गेले. आपल्याला मूल झाल्यानंतर आपले आईवडील आपल्याला स्वीकारतील असा विचार करत तिने एका मुलीला जन्म दिला आणि खरंच तिच्या आईवडिलांनी सगळं काही विसरून मुलीला माफ केलं. पण म्हणतात ना, मूल जन्माला आल्यानंतर नवरा बायकोत अजून प्रेम निर्माण होतं, पण यांच्यात उलटं झालं. दत्ता बायकोकडे दुर्लक्ष करू लागला. कारण दत्ता हिंजवडी IT पार्कमधील कंपनीत ट्रान्सपोर्टचे काम करायचा. त्यामुळे हिंजवडीतीलच माध्यमिक शाळेत काम करणाऱ्या सोनाली जावळे या मुलीसोबत त्याची फेसबुकवरून ओळख झाली होती आणि त्या मुलीसोबतच तो तासन तास बोलायचा, तिला भेटायचा. अश्विनी मात्र आपल्या मुलीमध्येच व्यस्त. दत्ता आणि अश्विनीची मुलगी अनुष्का 2.5 वर्षांची झाल्यानंतर अश्विनी परत गरोदर राहिली आणि आता अश्विनीला एक मुलगा झाला. आपला परिवार पूर्ण झाला म्हणून ती खूप खुश होती. नवरा, बायको आणि त्यांची मुलं. मुलीचं कल्याण झालं म्हणून तिच्या माहेरचेही आता आनंदी. परंतु या सगळ्या मागे जावई बाहेर काय करतोय याची कल्पना कोणालाच नाही. बायको अश्विनीला सुद्धा नवऱ्याबद्दल काहीच माहिती नाही. तो कुठे जातो, काय करतो असले प्रश्न ती कधीच त्याला विचारायची नाही. उलट आपला नवरा बाहेर कष्ट करतो, आपल्या मुलांचे पालनपोषण करतोय, आपल्याला घरात चांगलं ठेवलंय यातच ती आनंदी राहायची आणि ती नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टींची काळजी घ्यायची. परंतु दत्ता मात्र फेसबुकवर मैत्री झालेल्या सोनालीच्या प्रेमात पडला होता आणि त्याची ती प्रेयसी आता आपण लग्न करू वारंवार दत्ताला म्हणत होती. माझे लग्न झाले, मला 2 मुले आहेत, ते माझ्या आयुष्यातून गेल्यानंतरच मी लग्नाचा विचार करू शकतो असे दत्ता सोनालीला म्हणायचा. सोनाली नाराज झाल्यानंतर तो तिला म्हणत, बायकोचा काटा काढल्यानंतरच तुझ्याशी लग्न करतो आणि त्यासाठी तुझीही मदत लागेल, आपण लवकरच काहीतरी करू. आणि आता दत्ता आणि सोनाली दोघंही अश्विनी आणि तिच्या 2 मुलांना संपवण्याचा कट रचू लागले.
पण याची पुसटशीही कल्पना दत्ताने बायको अश्विनीला होऊ दिली नाही. तो तिच्यावर खूप प्रेम करतोय, त्यांच्या मुलावर खूप प्रेम करतोय असेच तो दाखवायचा, पण तसं काहीच नव्हतं. प्रेमविवाह करून सुद्धा तो दुसऱ्या मुलीच्या प्रेमात पडला होता. बायकोला मारण्याचा कट रचू लागला होता. त्यामुळेच सगळा प्लॅन समजावून प्रशांत भोर तसेच पवन जाधवला अश्विनीच्या व दोन्ही मुलांच्या खुनासाठी त्याने व त्याच्या प्रेयसीने मिळून 2.5 लाखांची सुपारी दिली. धोंड्याचा महिना होता म्हणून अश्विनीच्या घरच्यांनी लेकीला व जावयाला जेवणासाठी घरी बोलवले होते. त्यामुळे अश्विनी 4-5 दिवस अगोदरच तिची 3 वर्षांची मुलगी अनुष्का व 8 महिन्याचं बाळ अनुजाला घेऊन माहेरी गेली होती. डांगे चौकमध्ये तिचं माहेर होतं. धोंड्याला जेवणा अगोदर दत्ताही त्याचा प्लॅन पूर्ण करण्याच्या हेतूने येत होता. कार्यक्रम चांगला झाला होता, पण त्याचवेळी अश्विनीच्या बहिणीच्या घरीही दुसऱ्या दिवशी कार्यक्रम असल्याने अश्विनीचे आई वडील 3 वर्षांची नात अनुष्काला सोबत घेऊन निघोजेला त्याच दिवशी गेले होते. आणि रात्री 8च्या सुमारास दत्ता 4 चाकीतून डांगे चौकात बायकोला घ्यायला आला होता. धोंड्याचं जेवण आटपून दत्ता आपली बायको अश्विनी, 8 महिन्यांचं बाळ अनुजला घेऊन पुण्याला निघाले होते. अश्विनीच्या मनात तर कसलीच भीती नव्हती. डोळे झाकून नवऱ्यावर तिचा विश्वास होता. आपल्यासोबत काही वाईट घडणार आहे याची जराशीही कल्पना तिला नव्हती. नवरा मुलांसोबत आनंदाने आयुष्य जगण्याच्या स्वप्नातच ती गाडीत विचार करत बसली होती. तोच नवऱ्याला गाडीमध्ये त्रास व्हायला लागला. मला उलटीसारखं होतंय म्हणून तो प्लॅनमध्ये ठरल्याप्रमाणे गाडीतून खाली उतरला आणि तेव्हाच प्रशांत भोर, पवन जाधव हे त्याच्या गाडीत येऊन बसले व त्यांनी अश्विनी व दत्ताला चाकूचा धाक दाखवून त्यांची गाडी नेरे जांबे रस्त्यावर नेण्यास भाग पाडले. आम्हाला मारू नका, माझ्या मुलाला मारू नका, अश्विनी रडून रडून म्हणत होती. पण तरीही तिच्या नवऱ्याला दत्ताला दया आली नव्हती. दोरीने गळा आवळून अश्विनीचा त्यांनी खून केला व छोट्या त्या 8 महिन्याच्या अनुजचाही श्वास रोखून त्याला संपवलं. त्यानंतर दत्ता देखील स्वतःला इजा करत 2-3 तासांमध्ये हॉस्पिटलमध्ये पोहोचला. त्या अगोदर त्यानं अश्विनीच्या घरच्यांना फोन करून घडलेला प्रकार सांगितला. आपण खूप दुःखी आहोत असे भासवले. सुरुवातीला दत्ताने अज्ञात मारेकऱ्यांनी हल्ला करून बायको व मुलाची हत्या केल्याचा तसेच सोने रोख रक्कम लुटल्याचा बनाव रचला आणि हिंजवडी पोलीस ठाण्यात तशी फिर्यादही दिली. परंतु पोलिसांना दत्तावरच संशय आला आणि त्यामुळेच दत्ताची उलट तपासणी पोलिसांनी सुरू केली. गुन्ह्याचा तपास करताना दत्तानं आणखी एका मुलीला लग्नाचे आमिष दाखवून 2 महिन्यापूर्वी तिचा साखरपुडा मोडल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्याचा मोबाईल तपासला तेव्हा अनेक तरुण मुली त्याच्या संपर्कात असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. त्यामुळे बरेच प्रश्न दत्ताला विचारले गेले. त्याचे उत्तरे दत्ताने अगदी संशयास्पद दिली. म्हणूनच पोलिसांनी त्याचा गुन्हा पकडला आणि दत्ताने आपला गुन्हा कबूल केला.
मला सगळ्यांनाच संपवायचं होतं. प्रेयसीसोबत लग्न करायचं होतं. माझी मुलगी अनुष्का ही अश्विनीच्या आईवडिलांसोबत मावशीच्या घरी धोंडे जेवणासाठी गेली होती. पण ती सोबत असती तर बायको मुलासोबत मुलगी अनुष्काही गेली असती. अश्विनीचा नवरा दत्ता वसंत भोंडवे, वय 30, राहणार दारुंब्रे, तालुका मावळ, जिल्हा Pune याच्यासह त्याची प्रेयसी सोनाली बाळासाहेब जावळे, वय 24 वर्ष, प्रशांत जगन भोर, वय 25 व पवन नारायण जाधव यांना हिंजवडी पोलिसांनी 12 तासांच्या आत अटक केली. दत्ता आणि अश्विनी यांचा 5 वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. त्यांना गोंडस 2 मुलेही होती. तरीही नवरा दत्ताने विवाहबाह्य संबंध ठेवले. त्या प्रेयसीसाठी बायको करून आणलेल्या अश्विनीला मारले. त्याच्याच निष्पाप बाळाचाही जीव घेतला. मुलगी आजीबाबांबरोबर होती म्हणून वाचली, नाहीतर या नराधमाने तिलाही संपवलं असतं. कट तर त्यानं बरोबर रचला, पण पोलिसांच्या ताब्यात तो बरोबर अडकला. अश्विनीच्या आईवडिलांना आधीच त्यांच्यावर विश्वास नव्हता आणि म्हणूनच त्याच्यासोबत लग्न करू नको ते तिला म्हणत होते. पण अश्विनीने त्यांचं ऐकलं नाही. त्याच्यासोबत लग्न करून संसार सुरू केला आणि आज मेल्यानंतर नक्कीच तिला त्याची जाणीव होत असेल. तिची निवड चुकली. तिनं त्याच्यावर ठेवलेला विश्वास तुटला. तिच्याच नवऱ्यानं तिचा जीव घेतला. अनैतिक संबंधांसाठी हसतं खेळतं कुटुंब त्यानं उद्ध्वस्त केलं. मैत्रिणींनो, तुम्हाला आयुष्य दुसऱ्यांच्या हातात सोपवण्या अगोदर खूप विचार करा आणि नंतरच निर्णय घेत चला. ही सत्य घटना आहे. त्यामुळे नवरा दत्ता व प्रेयसी सोनाली यांचे ते दोन साथीदार यांना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? दत्ताने जे केलं त्याबद्दल काय वाटतं? आणि डोळे झाकून विश्वास ठेवणाऱ्या अश्विनीबद्दल तुम्ही काय म्हणाल? नक्कीच खाली कॉमेंटमध्ये सांगा. अशी घटना तुमच्याही सोबत घडू शकतात. त्यामुळे दुसरी अश्विनी बनण्याआधी आयुष्याचा विचार नक्कीच करा. चला, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया अशाच एका नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सतर्क राहा. धन्यवाद.